कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. बा युगला म्हणते की चल पूजेला बस. तेवढ्यात युग बाला म्हणतो मी आलो लगेच. कावेरी युगला म्हणते की यश पूजेला बसा. हे ऐकल्यानंतर युग पूजेला येऊन बसतो. तेव्हा विद्यावाहिनी म्हणते की यश भाऊजी तुमचे हे काय चालू आहे? तेव्हा युग म्हणतो मलाच माहित नाही नक्की मी काय करत आहे ते. इकडे आपण पाहतो युग आणि कावेरी पूजेला बसतात. कावेरी अचानक बेशुद्ध पडते. सर्वजण मिळून कावेरीला बेडरूम मध्ये घेऊन जातात. डॉक्टर कावेरीला येऊन तपासतात. तुला एकदम आरामाची गरज आहे, मी गोळ्या औषध देते आणि एकदम बेड रेस्ट करायचे आहे. हे ऐकल्यानंतर बा गुरुजींना म्हणते की मला असे वाटते की आज पूजा होणार नाही. तेवढ्यात युग कावेरीचा पुतळा घेऊन येतो आणि म्हणतो आता आपण पूजा करूया. युग कावेरीच्या पुतळ्यासोबत पूजा करत असतो. तेवढ्यात कावेरी तिथे येते. अमृता कावेरीला पाहते आणि म्हणते की कावेरी तू आलीस, ये मग चल पूजेला बस. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कावेरी पूजेला बसेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. कोण होतीस काय झालीस या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.